नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने झणझणीत असं हिरव्या मिरचीतलं पिठलं करणार आहोत. कोण कोण याला बेसन म्हणतं तर कोण कोण पिठलं म्हणतात. तर खूप भारी चव आहे आणि ज्यांच्या कोणाला तोंडाला चव नसेल ना, त्यांनी अशा पद्धतीने जर बेसन केलं तर 100% गॅरंटी देते तुमच्या तोंडाला नक्कीच चव येईल आणि तुम्ही सेम अशाच पद्धतीने नेहमी नेहमी बेसन करून खाल. एवढं भारी हे पिठलं होतं. तर बनवायलासुद्धा खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि भाजीला काय नसेल तेव्हा आपण पिठलं बनवतच असतो. तर बरेच जणांना पिठलं आवडतं तर कोणाकोणाला आवडतसुद्धा नाही, पण अशा पद्धतीने केलं तर सर्वांनाच खूप आवडेल. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी ते एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आपल्याला वाटण करायचे तर याच्यामध्ये काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 9-10 लसूण पाकळ्या आणि 8-9 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, जिरे घेतलेत आणि कोथिंबीर. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट केलेला मिक्सरचं भांडं आहे, त्यामध्ये आता आपण मिरच्या तोडून टाकूया, म्हणजे पटकन बारीक होतं. तर खूप बारीक करायचं नाही आपल्याला, जाडसर आबडधोबड हे मिक्सरवरती बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचे. तर सर्व मिरच्या मी तोडून टाकलेल्या आहेत. आता याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकूया आणि यामध्ये छोटे 2 चमचे जिरे टाकूया. जिऱ्यामुळे खूप भन्नाट चव बेसनची लागते. तर इथे जो मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा छोटा असतो ना, त्याने मी छोटे 2 चमचे जिरे टाकलेत. आणि आता इथे जाडसर असं हे आपल्याला वाटून घ्यायचे. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण करून घेतले. आता काय करूया, आपण जे एक वाटी बेसन घेतले त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ अगोदर भिजवून घेऊया. असं केल्यामुळं काय होतं की बेसन ज्यावेळेस आपण फोडणीमध्ये टाकणार ना त्यावेळेस जास्त प्रमाणात गुठळ्या होत नाहीत आणि पटकन आपल्याला हलवायला सोपं जातं आणि पटकन त्याच्या गुठळ्या मोडतात, खूप त्याचा लगदा होत नाही, व्यवस्थित बेसन चांगलं हलवता येतं, मिक्स करता येतं. त्यामुळे अगोदरच पाणी टाकून हे बेसन पीठ असं भिजवून घ्यायचे. तर चांगलं इथे स्मूथ होईपर्यंत ह्याच्यातल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायचेत आणि हे बेसन असं पातळ भिजवून घ्यायचे. तर बेसन आपण भिजवून घेतले. आता लगेच आपण फोडणी करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये छोटा 1 चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आहे, म्हणजे फोडणी चांगली खमंग बसते. तर इथे मोहरी चांगली तडतडते आहे पहा. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता थोडासा टाकून घेऊयात. तर आपण वाटणामध्ये सुद्धा कढीपत्ता टाकलाय, खूप भारी चव लागते. नक्की आवर्जून वाटणामध्ये कढीपत्ता टाका. आता जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतले ते सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा कमी होईपर्यंत चांगलं हे भाजून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आणि हिरवी मिरची ही चांगली परतवून घ्यायची तेलामध्ये.
थोड्या वेळासाठी आपण हिरवी मिरची चांगली परतवून घेऊयात, म्हणजे याचा कच्चेपणा आहे तो कमी होईल आणि हे वाटण चांगलं भाजलं जाईल. आणि मिरची जेव्हा भाजली जाईल तेव्हा खूप छान सुगंध येतो. तर इथे पाहू शकता छान हे वाटण भाजलेलं आहे, मस्त घमघमाट येतोय. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेऊयात. तुमच्याकडे मिडियम आकाराचे जर बारीक कांदे असतील तर 2 बारीक कांदे वापरायचे. कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे बेसन खूप चांगले होते. आता हे सगळं चांगलं परतवून घेऊयात. तर मिरची चांगली भाजलेली आहे, यामध्ये आता कांदासुद्धा आपण परतवून घेऊयात. तर कांद्याचा सुद्धा थोडासा कच्चेपणा कमी होऊ द्यायचा आहे, थोडा हलका फुलका होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मला इथे तेल कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं तेल आणखीन टाकून घेतले. तर कांदासुद्धा आता हलका फुलका थोडासा परतवून घेतलाय पहा. थोड्या वेळ आपण कांदा चांगला परतवून घेतलाय. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर जेव्हा जेव्हा मी बेसन बनवते ना त्यावेळेस माझी मुलं असो किंवा घरातले सुगंधानेच ओळखतात की आज बेसन बनवले वाटतं. एवढं चविष्ट आणि भारी असं बेसन बनतं, सगळीकडे मस्त बेसनचा घमघमाट पसरतो. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करून पहा, एक नंबर असं बेसन होतं. तर आता हे सर्व चांगलं परतवून घेतले. यामध्ये पाव चमचा हळद टाकली आणि मिक्स करून घेतले. आता आपण जे बेसन पीठ भिजवून घेतले ते थोडं थोडं एका हाताने टाकूया आणि एका हाताने मिक्स करायचे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आणि आपण बेसन पीठ अगोदरच भिजवून घेतले त्यामुळे व्यवस्थित हे लगेचच हलवता येतं. आता सर्व चांगले बेसन मिक्स करून घेतले. यामध्ये आता पाणी टाकून घेऊयात. तर बेसनच्या वाटीमध्ये थोडंसं बेसन लागलेलं होतं, त्यामध्येच थोडं पाणी टाकून हे मिक्स करून टाकून घेतले. आता परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करायचे. तर पाहू शकतात अजिबात याच्यामध्ये जास्त काही गोठळ्या होत नाहीत. आपण हे बेसन हलवलं की व्यवस्थित हे लगेचच मिक्स होते पहा. तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बेसन चांगलं शिजवून घ्यायचे. तर चांगलं हे आपण मिक्स केले. आता यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून घेते. अगोदरसुद्धा वाटीमध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घेतले. मिक्स करून घेऊयात सर्व. तर बेसन जेवढं चांगलं शिजवलं जाईल ना तेवढंच भारी चव बेसनची खाण्यासाठी लागते. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीची याची थिकनेस ठेवली आहे. आता हे जरी पातळ वाटत असेल तरीसुद्धा जसं जसं शिजलं जाईल तसं तसं ते दाटसर होत जाणार. तर कमी गॅस करायचा आणि झाकण ठेवायचे. 2-3 मिनिट हे बेसन कमी गॅसवर शिजवून घेऊया आणि परत एकदा याच्यावरचं झाकण काढूया आणि हे बेसन आता आपण हलवून घेऊया. तर पाहू शकतात जेव्हा आपण पाणी टाकलं त्यावेळेस किती ओलसर वाटत होतं आणि आता त्यातलं पाणी कमी झालं आहे, बेसन चांगलं शिजलेलं आहे.
तर परत एकदा हे हलवून घेऊया आणि परत याच्यावरती आपण झाकण ठेवायचे. तर इथे मी दुसऱ्या वेळेस हे झाकण ठेवून घेते. तर आणखीन आपण 3 ते 4 मिनिट कमी गॅसवरती हे बेसन शिजवून घेतले. आता आपण झाकण काढून घेऊया आणि परत एकदा हे बेसन हलवून घेऊयात. तर पूर्णपणे बेसन चांगलं मऊसूद शिजलेलं आहे. मिडियम गॅसवरती जर पटकन बेसन शिजवलं ना तर खायला ते चांगलं लागत नाही आणि सर्व बेसन बेसन लागतं, कारण ते कच्चं असतं. त्यामुळे कमी गॅसवरती झाकण ठेवून वाफेवर हे बेसन चांगलं शिजवून घ्यायचं. एकदम मस्त असं शिजलं जातं आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. तर बेसन इथे आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. तर झटपट आपलं इथे 10 मिनिटाच्या आतमध्ये हे झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. दिसतंय ना एकदम भारी. तर अशा पद्धतीने आपण ही बेसनची रेसिपी बनवून घेतली आहे. आता हे बेसन आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने पिठलं बनवत असतं. तर मी इथे माझ्या पद्धतीने तुम्हाला गावरान पद्धतीची झणझणीत पिठल्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर सर्व इथे मी हे पिठलं ताटामध्ये काढून घेतले पहा. आता याच्यावरती थोडीशी गार्निशिंग म्हणून मी कोथिंबीर टाकून घेते. भाकरी, चपाती, भाताबरोबर खाऊ शकतात. खूप घट्टही करायचं नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम असं हे पिठलं बनवायचं. दिसायला जेवढं भारी दिसतंय खायलासुद्धा तेवढीच भन्नाट याची चव आहे. तुम्ही करून तरी पहा, 100% तुम्हाला ही रेसिपी बनवल्यानंतर आवडणार. कालसुद्धा आपण झणझणीत गावरान पद्धतीचं वांग्याचे भरीत बनवलेलं आहे. त्याची रेसिपी आपण काल चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तुम्हाला अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही सर्व रेसिपी पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.